नमस्कार, मी प्रशांत राऊळ, ग्रीन आर्मी. सर्वप्रथम पिंपरी चिंचवडचे नवनिर्वाचित आमदार श्री अमितजी गोरखे यांचं मी मनापासनं अभिनंदन करतो, कारण त्यांनी आज जो पिंपरी चिंचवडच्या विकास आराखड्यावरती जी लक्षवेधी उपस्थित केलेली आहे ती अगदी योग्य वेळी योग्य कृती म्हणेल. ह्याचं कारण असं आहे की आज जो काय विकास आराखडा किंवा डेव्हलपमेंट प्लॅन जो आज पिंपरी चिंचवडचा बनवला गेला आहे, ह्याच्यामध्ये सगळ्यात आक्षेपार्ह गोष्ट अशी आहे की यामध्ये लोकांना विश्वासात घेतलेलं नाही आहे. लोकांना तर काय, तर लोकप्रतिनिधींना देखील विश्वासात न घेता हा विकास आराखडा बनवला गेला आहे. हा विकास आराखडा म्हणजे नागरिकांचा एक विश्वासघात आहे. नागरिकांना आणि लोकप्रतिनिधींना विश्वासात न घेता नेमका हा विकास आराखडा कुणी आणि कुणासाठी बनवला हा एक ज्वलंत मुद्दा आहे. हा DP तसा खूप विस्तृत आहे, पण त्याच्यातलं जर एक फक्त मुद्दा आपण जर आता घ्यायचा झाला तर पिंपरी चिंचवडला ही संतांची पार्श्वभूमी आहे. देहूसारखं गाव, आळंदीसारखं गाव, जिथे संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या विचारांनी पावन झालेली ही नगरी, मोरया गोसावींच्या निवासानी पावित्र्य झालेली ही नगरी, याच्यामध्ये कत्तलखान्यासारखे प्लांट हे DPमध्ये असावेत ही सगळ्यात त्याच्या पाठीमागची शोकांतिका. त्यामुळं परत एकदा मी अमितजींचं खरं तर एक तरुण, अभ्यासू आणि तडफदार नेतृत्व आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी ही गोष्ट सरकारच्या लक्षात आणून दिली. लक्षवेधीच्या माध्यमातून ही हाऊसच्या पटलावरती गेलेली आहे आणि मला खात्री आहे की लोकांची आणि लोकप्रतिनिधींची भावना लक्षात घेतल्यानंतरनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री याच्यावरती योग्य तो निर्णय म्हणजेच हा DP, हा विकास आराखडा रद्द करतील आणि याची पुनर्बांधणी करताना नागरिकांना, पर्यावरणप्रेमींना आणि लोकप्रतिनिधींना विचारात घेऊन, विश्वासात घेऊन हा DP बनेल आणि तो सर्वसमावेशक असेल, सर्वांना विश्वासात घेतला असेल. त्यामुळं परत एकदा धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.